बीडच्या एकंदरीत प्रकरणासंदर्भात मत व्यक्त करत असताना सुरेश धस यांनी काही अभिनेत्रींचा उल्लेख केला होता, ज्यामध्ये प्राजक्ता माळी या मराठी अभिनेत्रीचा देखील उल्लेख त्यांनी केला होता. त्याच्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीतले कलाकार असतील किंवा राजकारणातले काही नेते मंडळी असतील, या सगळ्यांनी सुरेश धस यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त केला. अर्थात प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली, सोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली असून या संदर्भात चर्चा करण्यात आली आहे असं बोलल्या जात आहे. सोबतच महिला आयोगाकडे देखील तक्रार केली आहे, त्यामुळे सुरेश धस यांच्या अडचणी वाढू शकतात असं बोलल्या जात होतं आणि तसंच घडताना दिसतंय. पण डायरेक्ट प्राजक्ता माळी यांच्याच तक्रारीवर लक्ष न ठेवता एकूण सोशल मीडियाच्या माध्यमातून अश्लील कमेंट्स किंवा स्त्रीचा अपमान करणाऱ्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्स करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची भूमिका आता rupali chakankar यांनी महिला आयोगाच्या माध्यमातून घेतली आहे. या सगळ्यांमध्ये त्यांनी कमेंट्स करण्याचे थेट फोटो दाखवून यादीच वाचून दाखवली. एकंदरीत एक वेगळाच अँगल आता पुढे येतोय आणि rupali chakankar या आता ॲक्शन मोडमध्ये आल्या आहेत असं बोलल्या जातं. त्यांनी नेमकी कुणाची नावं घेतली, कुणाचा उल्लेख केला, नेमका निशाणा कुणावर साधलाय, सुरेश धस यांच्यावर काय कार्यवाही केली जाणार याबद्दल त्यांनी काय सांगितलंय आणि मुळातच एकंदरीत सोशल मीडिया संदर्भात त्यांनी काय भूमिका व्यक्त केली आहे, या सगळ्या गोष्टींवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांनी प्राजक्ता माळी यांनी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन काही महत्त्वाचे खुलासे केले आहेत. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 2022 पर्यंत अपमानजनक कमेंट्स असतील किंवा अश्लील कमेंट्स असतील, ज्यामुळे बसलेला मानसिक धक्का, बिघडलेली मनस्थिती या सगळ्यातून जवळपास 22,000 आत्महत्या झाल्यात. तर NCRBच्या अहवालानुसार एकट्या मुंबईत 60% सायबर गुन्हेगारी वाढली आहे. तसंच 2021 मध्ये 2883 गुन्ह्यांची नोंद तर 2022 मध्ये 4724 गुन्ह्यांची नोंद झाली असल्याचे त्यांनी सांगितलंय. या सगळ्यांमध्ये त्यांनी काही फोटो दाखवलेत. त्यामध्ये मदन खामकर BSNL Kolhapur येथे उपमंडळ अभियंता म्हणून काम करत होते, त्यांचा फोटो त्यांनी दाखवलाय. सोबत आशिष पवार यांच्या अकाउंटचा फोटोही त्यांनी दाखवलाय. बीड जिल्ह्यात वकील म्हणून काम करणारे ॲडव्होकेट किशोर तळेकर यांचाही फोटो त्यांनी दाखवलाय. त्यानंतर करमाळ्याचे धनंजय डेरे पाटील यांचाही फोटो त्यांनी दाखवलाय. संभाजीनगरचे दीपक तायडे यांच्या संदर्भातही त्यांनी फोटो दाखवून वक्तव्य केलंय. विशेष म्हणजे यांच्या कमेंट्स दाखवण्यासारख्या किंवा पाहण्यासारख्या नाहीयेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे या सगळ्यांवर कार्यवाही करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता या सगळ्यात राष्ट्रवादी sharad pawar गटावरही त्यांनी नाराजी व्यक्त केल्याचं दिसतंय. या संदर्भात बोलत असताना रोहित पवार हे नेहमी आरोप करत असतात, पण त्यांच्या सोबत असणारे लोकच सोशल मीडियाच्या माध्यमातून अश्लील टीका टिप्पणी व कमेंट्स करत असतात. त्यामध्ये जे त्यांचे सोशल मीडियाचे सरचिटणीस आहेत त्यांच्यावर 4 गुन्हे सुद्धा दाखल आहेत. तर अहमदनगरचे मुरकुटे यांच्यावर 4 वर्ष लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप आहेत, तेही त्यांच्याच पक्षाचे आहेत असं त्या म्हटल्या. एकंदरीत या सगळ्यांमध्ये सर्वाधिक अश्लील कमेंट्स करणारे हे तुतारी पक्षाकडून येतात असं त्यांचं मत होतं. पण मुद्दा आहे तो बीडचा. या सगळ्यांमध्ये जे बीडचं प्रकरण चालू आहे, बीडच्या प्रकरणामध्ये प्राजक्ता माळी यांच्याबद्दल सुरेश धस यांनी केलेली कमेंट्स असेल किंवा इतर अभिनेत्रीबद्दल व्यक्त केलेलं मत असेल, हे पाहता त्यांच्या संदर्भात मात्र रुपाली चाकणकर यांनी सध्या तरी कोणतीही ठोस भूमिका सांगितली नाही असं बोलल्या जात आहे. रुपालीताई चाकणकर या संदर्भात असं म्हणाले आहेत की सदरील व्हिडिओ क्लिप्स पोलीस सायबरकडे जातील, त्यात ते तपासले जातील आणि पुढे जे काही येईल त्यानंतर त्यावर मत व्यक्त केलं जाईल. पण प्राजक्ता माळी यांनी प्रकरण उचलल्यानंतरच अचानक हे सगळे सायबर गुन्हे पुढे कसे यायला लागलेत? सोबतच महायुती सरकारमधले नेते ज्यांच्यावर महिलांबद्दल चुकीचं वक्तव्य केल्याचे आरोप आहेत त्यांच्या संदर्भात महिला आयोगाची नेमकी काय भूमिका घेतली आहे असा प्रश्न देखील जनतेकडून विचारला जात असल्याचं बोललं जात आहे. आता महिला आयोगाने घेतलेली ही भूमिका सुरेश धस यांना पुढे ठेवून घेतली जातीये का? रोहित पवार व त्यांच्या पक्षाचं नाव घेऊन या माध्यमातून काही पक्षीय राजकारण केलं जात आहे का? आणि अश्लील कमेंट्स करणाऱ्यांची बनवलेली ही यादी खरोखरच सायबर गुन्हे कमी करण्यासाठी मदतीची ठरेल का? या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.